दशक पहिला, समास दहावा, नरदेह स्तवन. श्री गुरुभ्यो नमः. हा नरदेह परमधन्य आहे, याची अपूर्वता पहा. या देहात जे जे परमार्थ साधन करतात ते ते सर्व सिद्धीस जाते. या नरदेहामुळे एक लगेच भक्तिमार्गाला लागले तर एक अत्यंत वैराग्याने पर्वत गुहा यात वास करतात. नरदेहाच्या आश्रयाने एक तीर्थाटन करू लागले, एक पुनश्चरण करीत राहिले, तर एक अखंड नामस्मरण करीत निष्ठावंत होऊन राहिले. या देहामुळेच एक तपश्चर्या करीत आहेत, एकानी योग साधन करीत श्रेष्ठत्व प्राप्त करून घेतले आहे, एक अभ्यासाने वेदशास्त्रात पारंगत झाले आहेत, एकाने हटनिग्रह करून देहाला कष्ट दिले तर दुसऱ्याने भावनेच्या बळाने देवाला पाहिले, एक महात्मा होऊन प्रख्यात झाले, एक भक्त प्रसिद्धी पावले तर एक सिद्ध पुरुष होऊन आकाशात संचार करू लागले, एक तेजात मिसळून तेजच होऊन गेले तर एक पाण्यात मिसळून गेले, एक वायुरूप धरून बघता बघता गुप्त झाले, एक योग बळाने एकटेच अनेक झाले, एक बघता बघता निघून गेले आणि एकाच जागी बसून हवे त्या ठिकाणी समुद्रात सुद्धा संचार करू लागले. एक हिंस्र पशुवर स्वार झाले तर एकाने जड पदार्थ चालविला, एक आपल्या तपोबलाने शवही उठवतात, एक प्रकाश मंद करतात तर एक पाणी सुकवतात, एक सर्व लोकांचे प्राण निरोधन करून त्यांचा प्राण कासावीस करतात. ह्या हठयोगाने पूर्णत्व प्राप्त करून घेऊन अनेक सिद्धी वश करून घेतलेले लाखो सिद्धी पुरुष होऊन गेले आहेत. त्यातील एक मानवोचित सिद्धीस जाणारे मनोसिद्ध, तर एक बोलेल ते खरे होणारे वाचा सिद्ध, तर एक सामान्य सिद्धी प्राप्त करून घेतलेले अल्पसिद्ध, तर एक अष्टमहासिद्धी प्राप्त करून घेतलेले महासिद्ध या जगात प्रसिद्ध आहेत. या श्रेष्ठ नरदेहाच्या योगेच एकाने नवविद्या भक्तीच्या राजमार्गाने जाऊन परस्वहित साधले. एक योगी गुप्त मार्गाने ब्रह्मलोकी जाऊन पोचले, एक वैकुंठाला गेले, एक सत्यलोकात जाऊन राहिले आणि एक कैलासात शिवरूप होऊन बसले, एक इंद्रलोकांचे इंद्र झाले, एक पितृलोकांशी एकरूप झाले, तर एक नक्षत्रमंडलात समाविष्ट झाले. एकाने क्षीरसागरात वास केला. ते सर्वजण आपल्या इच्छेप्रमाणे सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायोज्य मुक्तीचा अनुभव घेऊ लागले. अशा अनेक सिद्ध साधू संत यांनी आपल्या स्वहितासाठी उपयोग करून घेतलेल्या सुप्रसिद्ध या नर नरदेहाचे काय वर्णन करू. या नरदेहाच्या आधारानेच अनेक जण अनेक साधन करून आणि मुख्यतः सारासार विचार करून जाणून मुक्त झाले आहेत. या नरदेहाच्या संयोगानेच अनेक लोकांनी श्रेष्ठ स्थान प्राप्त करून घेतले आहे आणि अहंकार त्याग करून आत्मानंदाने सुखी झाले आहेत. सारांश, सर्व ही लोक या नरदेहात येऊनच उन्नती पावले आहे आणि येथेच त्यांचे संशय मुळासह निपटून टाकले आहे. पशुदेहात उद्धाराचा मार्ग नाही असे सर्व लोक म्हणतातच ना, यानेच नरदेहातच सार्थकता आहे ही गोष्ट सिद्ध होते. संत महात्मे, ऋषी मुनी, सिद्ध साधू, समाधानी भक्त, मुक्त, ब्रह्मज्ञानी, वैराग्यशाली, योगी, तत्वज्ञानी, अष्टांग योगाभ्यासी, ब्रह्मचारी, दिगंबर, संन्यासी, षटशास्त्र संपन्न, तपस्वी हे सर्व नरदेहातच झाले आहेत. तात्पर्य, नरदेह श्रेष्ठ असून सर्व देहामध्ये उत्कृष्ट आहे. यामुळेच यमयातनेचे संकट चुकविता येते. आणखी एक सांगायचं तर नरदेह स्वतंत्र आहे, तो कोणाच्याही अधीन नाही. पण एवढेच की तो परोपकारात झिजवून कीर्तिरूपाने उरवावा. घोडा, बैल, गाय, म्हैस इत्यादी पशु, स्त्री आणि दासी यांच्यावर दया करून त्यांना सोडून दिले तर दुसरे कोणीतरी त्यांना डांबून ठेवतील. पण नरदेहाची गोष्ट तशी नसून ते जाण्या येण्यासाठी स्वतंत्र आहे, त्याच्यावर कुणी बंधन घालणे अशक्य आहे. पण नरदेह पांगळा असेल तर तो काही कामाचा नाही किंवा तो थोटा असेल तर परोपकार करणे शक्य नाही. नरदेह आंधळा असेल तर पूर्णपणे निरर्थकच किंवा बहिरा असेल तर त्याला निरूपण ऐकता येत नाही. मुका असेल तर त्याला मनातील संशयाचे निरसन करून घेता येत नाही. तो अशक्त.
रोगी किंवा नासका असेल तरीही तो व्यर्थच. अथवा नरदेह ढ असेल, त्याला मूर्छा येत असेल तर तो निरर्थकच, यात संशयच नाही. पण कोणत्याही प्रकारे व्यंग नसेल, सर्व अवयव धुष्टपुष्ट लाभले असतील तर अशा भाग्यवंतांनी आलस्य न करता लगेच परमार्थ मार्ग धरावा. तसे न करता उत्तम स्थितीचा नरदेह प्राप्त झाला असूनही परमार्थ करावा ही बुद्धी संपूर्णपणे विसरून माया जालात धडपड करणारे मूर्ख प्राणी पाहिले तर आश्चर्य वाटते. मानव मातीचे घर बांधून हे माझे घर असे ठामपणे मानत आला आहे, पण ते घर अनेक प्राणीमात्रांचे आहे ही गोष्ट त्याला समजत नाही. कारण उंदीर त्याला आपले घर म्हणतात, पाली आमचे घर म्हणतात आणि माशा हे घर निश्चितपणे आमचे घर आहे असे म्हणतात. कोळी किडे आमचे घर म्हणतात, मुंगळे आणि लाल मुंग्या ही हे घर आमचे ही गोष्ट निश्चितच असे म्हणतात. या घराला विंचू, साप, झुरळ ही खरोखर हे घर आमचेच आहे असे म्हणतात. असंख्य ढेकून हे घर आमचेच आहे असे म्हणतात. अशा तऱ्हेने हे घर आमचे असे म्हणणाऱ्या कृमी कीटकांची लांब लचक यादी किती म्हणून सांगावी. हे सर्व सिद्धांतपणे आमचे घर म्हणतात. कृमी कीटकाप्रमाणेच घरात असणारी मांजरं, कुत्री आणि मुंगूस सुद्धा हे आमचं घर हे खरंच आहे असे म्हणतात. गाई, म्हशी, बैल तर तसे म्हणतातच. हे घर माझे म्हणणाऱ्यांची कथा अजूनही फार आहे. घरी आलेले पाहुणे अमुक गावात आमचे घर आहे असे म्हणतात. मित्रमंडळी हे आमचेच घर आहे असे म्हणतात. ग्रामाधिपती खरोखरच हे आमचे घर असे म्हणतात. घरातील प्रत्येक व्यक्ती हक्काने हे घर आमचे आहे असे म्हणतात. चोर त्या घरावर डोळा ठेवून हे घर आमचे आहे असे म्हणतात. अधिकारी हवे तेव्हा आक्रमण करू शकणारे ते घर आमचेच आहे असे म्हणतात. अग्निदेव तर कोणाचीही पर्वा न करता हे घर माझे आहे, मी केव्हाही ते जाळून आणि त्याची राख रांगोळी करू शकतो असे म्हणतो. अशा तऱ्हेने सर्वजण हे माझे घर असे म्हणत असताना हा मूर्खही त्याला माझे माझे म्हणतो. बरं, आता पुढे घराची गत काय होते ते पाहूया. गावातील लोकांना संसाराचे ओझे वाहून उपजीविका करणे कठीण होऊन देशांतर करण्याचा प्रसंग येतो, तेव्हा सर्व घरांची पडझड होते, गाव ओसाड पडते आणि माझे म्हणत असलेल्या घरात अरण्य श्वापदे येऊन राहू लागतात. असो, घर हे निःशंस निश्चंसपणे मुंग्या, कृमिकीटक, वाळवी, उंदीर इत्यादी प्राण्यांचे असून हा मूर्ख बिचारा गरीब प्राणी निघून जातो.
एकूण घराची गोष्ट अशी आहे. हे ऐकून घराला माझे म्हणू म्हणणे हा भ्रम आहे. ही गोष्ट पटली पटली ना? जन्म म्हणजे दोन दिवसांची वस्ती आहे, कोठेतरी राहायचे झाले. आता शरीर तरी आमचे आहे काय याचा विचार करा. ते सुद्धा अनेक प्राण्यांसाठी निर्माण झाले आहे असे दिसून येते. मानवाच्या डोक्यात उवा घर करून आपली उपजीविका करतात. केसांच्या सूक्ष्म रंध्रातून जंतू रक्ताचे शोषण करतात. जखम झाली की ते जंतू निर्माण होतात, पोटात जंत होतात. ही गोष्ट तर सर्वांना माहीत आहे. दातांना कीड लागते, डोळ्यात कानात किडे पडतात, गोमांस गर्दी करतात, कानात किडे सुद्धा होतात, गोचडे रक्त शोषतात, चामवा मांसात घुसतात, गोमा व जळवा रक्त पितात, विंचू साप इत्यादी विषारी प्राणी डसतात. जन्मल्यापासून पोषण केलेल्या प्रीतीच्या देहावर अचानक वाघ झडप घालतो, लांडगे कोल्हे पकडून खाऊन टाकतात. या शरीराला उंदीर मांजर चावतात, तर कुत्री घोडे मांसांचा तुकडाच तोडतात किंवा बैल अचानक शिंग मारून ठार करतात. दरोडेखोर या देहाचे तुकडे तुकडे करतात, भूत झपाटून दुःख देतात. तात्पर्य देहाची अशी स्थिती आहे. खरं म्हणजे तो अनेक प्राण्यांचा आहे, पण हा मूर्ख मात्र तो माझाच म्हणतो. शरीर हे जीवांची खाद्यवस्तू आहे. ही गोष्ट तापत्रय लक्षण सांगताना विशद करणार आहोतच. असो, असा नश्वर आणि परका असलेला देह परमार्थाला लावला तरच त्याचे सार्थक होते, नाही तर तो देह अनेक आघात सहन करीत करीत मरून व्यर्थ जातो. असो, प्रपंचासक्त मूर्खांना परमार्थात काय सुख आहे ते काय कळणार? प्रसंगानुरूप त्या मूर्खांची काही लक्षणं पुढील समासात सांगत आहोत. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे प्रथम दशके नरदेह स्तवनम नाम दशमः समासः.